पस्तीस वर्षापूर्वी छोट्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देण्याचं काम व्हावं म्हणून मी ती सुरुवात केली. आजपर्यंत साधारण दीड लाख विद्यार्थ्यांनी या सराव परीक्षेचा फायदा करून घेतला. मागच्या वर्षी चौदा हजार विद्यार्थ्यांनी त्या सराव परीक्षेमध्ये सहभाग घेतला. एकूण सत्तावीस शाळांचा समावेश सराव परीक्षा केंद्र म्हणून त्या ठिकाणी झाला. सुरुवातीला मराठी, नंतर हिंदी, आता इंग्रजी माध्यमातून ही सराव परीक्षा आपण आयोजन करतो. संदीप नाईकांनी प्रस्तावनेमध्ये एक गोष्ट सांगितली की नेहमी करता आपली शाळा, आपल्या शाळेतला वर्ग, आपल्या शाळेतले विद्यार्थी यामध्ये आपण एक तणावमुक्त असतो. परंतु ज्याला एस एस सीची परीक्षा होते त्याला केंद्र बदललेलं असतं, वातावरण बदललेलं असतं, शेजारी बसणारे विद्यार्थी बदललेला असतो, सुपरवाइज करणारे जे परीक्षेचे मॉनिटरिंग करणारे लोक असतात ते बदललेले असतात आणि आपल्याला एक प्रकारचं दडपण येतं. मी तुम्हाला माझ्या सातवीला मी असताना एम एच हायस्कूलमध्ये आमची राहण्याची, कारण इथून सकाळी बसेस ठाण्याला पोहोचतील याची गॅरंटी नव्हती आणि म्हणून एम एच हायस्कूल महाविद्यालय त्या ठिकाणी आमची राहायची व्यवस्था होती आणि न्यू इंग्लिश स्कूलमध्ये त्या ठिकाणी परीक्षेचं सेंटर सातवीचं होतं. प्रॅक्टिकली ठाणे शहरच नवीन, तिथलं वातावरण संपूर्ण बदललेलं आणि अशा परिस्थितीमध्ये एक प्रकारचं दडपण येतच येतं. कोणी किती टॅलेंटेड विद्यार्थी असेल, पालकांनी त्याचा अवेअरनेस त्याला सर्व परिस्थिती करून दिला असेल तरी सुद्धा जोपर्यंत त्या परिसराशी तो एकरूप होत नाही तोपर्यंत त्याच्या मनातलं दडपण कमी होत नाही. आणि ती बाब लक्षात घेऊन सराव परीक्षा म्हणजे म्हणजे तेच सातवीला, आता सातवीची परीक्षा संपली आता, पण दहावीला येणारे प्रश्न, दहावीची प्रश्नपत्रिका बोर्डाची तयार करणारे ते प्रश्न पत्रिका निर्माण करणारे, प्रश्नाची उत्तर म्हणजे उत्तरपत्रिका तपासणारे तेच निश्चितपणे तेच आहेत. आणि आपल्या सराव परीक्षेमध्ये ज्याला जे मार्क्स पडतात त्यातला अर्धा एक अर्धा टक्का जर तुम्ही जर सोडला तर तसेच विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी त्यांना यश मिळतं आणि त्याचा अनुभव गेले कित्येक वर्षापासून आपण घेत आहोत. आता या ठिकाणी आपण पांडुरंग गोरे साहेबांच्याकडून कशा प्रकारचं वातावरण दडपण संपवावं, पालकांनी तणाव घेऊ नये, विद्यार्थ्यांनी तणाव घेऊ, अशाच प्रकारचं आपण मार्गदर्शन केलं. आणि काय गरजेचं आणि काय गरजेचं नाही. माझं तर म्हणणं आहे की पूर्वीच्या काळी जॉब ओरिएंटेड एज्युकेशन म्हणजे काम मिळण्याकरता शिक्षण, हे तत्कालीन परिस्थितीमध्ये आता ते शब्द कालबाह्य झाले. Turner, fitter, welder, miller, shepherd हे नाव तुम्हाला माहिती आहेत का? कालबाह्य झाले. आताचे एकूण शिक्षणाचा रोख आणि त्याची गरज बदललेली आहे. आता बाब अशी आहे की माझं म्हणणं आहे की आता ज्ञान मिळवण्याकरता शिक्षण पाहिजे आणि जीवन जगण्याकरता जे शिक्षण, life oriented education is required. काय बोललो मी? जीवनाला जे आवश्यक आहे ते शिक्षण मिळालं पाहिजे. नुसत्या डिग्रीचे पेपर घेऊन पूर्वीच्या काळी तर अशा भिंतीला म्हणजे डिग्र्या म्हणजे फ्रेममध्ये भरून लाव, तुम्हाला कल्पना नसेल, जुन्या लोकांना माहिती आहे, काही जुने लोक हसले आता. पूर्वीच्या काळी लंडनला जर एखादा विद्यार्थी शिकायला गेला किंवा एका माणूस कुठे नोकरी धंद्याला गेला तर तो त्याच्या नावाखाली लंडन रिटर्न म्हणून लिहायचा. हे तुम्हाला कल्पना आहे का? पण आता सकाळी चाय प्यायला लंडनमध्ये आणि संध्याकाळी जेवण करायला अमेरिकेमध्ये, अशा प्रकारचं जीवन गतिमान झालेलं आहे. आणि अशा गतिमान जीवनामध्ये आपल्याला सुद्धा बदललं पाहिजे. संदीप नाईकांनी मगाशी सांगितलं की गोष्ट करी नाही, मुंबई हे भाग्यवान लोकांचं शहर आहे. या शहराला आकार निश्चितपणे नियोजन सिडकोने केलं असेल, परंतु त्याचा आपला आत्मा जिवंत ठेवण्याचं काम या सर्व घटक जे प्रमुख लोक आहेत त्या लोकांनी केलं. त्यामध्ये तुमच्या आईवडिलांचा फार मोठा भाग आहे. योग्य लोकांच्याकडे ती सूत्र देणं आणि योग्य लोकांनी त्या शहराचं एक प्रकारचं विश्वस्त म्हणून त्यांनी जपणूक करणं. कुठल्याही शहराचा आत्मा हे बिल्डिंगा बांधल्या म्हणजे शहर निर्माण झालं नाही. त्या शहरातले विद्यार्थी शिक्षित नाही, सुशिक्षित पाहिजे. मला ही आज गोष्ट आवर्जून आवडली की पिन ड्रॉप सायलेन्स या या सभागृहामध्ये, म्हणून तुमचं कौतुक करतो, टाळ्या वाजवा. नेहमी मी विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला येतो त्यावेळेला कुठेतरी.
कोपऱ्यामध्ये चुलबुल कोणाची गप गप्पा गोष्टी चालू असतात, त्याला ह्या कार्यक्रमाशी त्याचं देणं घेणं नसतं, स्वतःच्या मस्तीमध्ये असतात. आणि म्हणून आज जे हे वातावरण आहे ते ज्या शिक्षकांनी संस्कार दिले, ज्या आईवडिलांनी संस्कार दिले त्यांच्याकरता जोरदार टाळ्या वाजवा. आणि संस्कार देणारे लाख देतात, परंतु संस्कार स्वीकारावे लागतात, तसं वागावं लागतं, म्हणून तुमच्या करता टाळ्या वाजवा. आणि म्हणून भविष्यकालामध्ये या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा, स्वच्छता, घनकचरा, शाळा, मैदान, उद्यान याची निर्मिती निश्चितपणे व्हायची. माणसाच्या आयुष्यामध्ये दुसऱ्याशी खोटं बोलत नाही, दुसऱ्याला फसू नये, तर स्वतःच्या मनाला तर आयुष्यात मरेपर्यंत फसू नका. जी गोष्ट आपल्याला मनाला रुचत नाही ती गोष्ट स्वीकारायची. म्हणजे याच्यात तुम्ही आईवडिलांशी भांडा, शिक्षकांशी भांडा असं मी म्हणणार नाही, परंतु योग्य शब्दामध्ये आपल्या मनात आलेल्या शंका, त्या शंकाचं निरसन जोपर्यंत आपण समाधान होत नाही तोपर्यंत आपण अतिशय सौजन्याच्या भाषेमध्ये योग्य मार्गाने विचारत राहिलं पाहिजे. आणि असं विचारत राहणं म्हणजे पूर्णांशानं ज्ञान प्राप्त करणं आहे. आज ही सुरुवात झालेली आहे. भविष्यकाळामध्ये या शहराला अनन्यसाधारण महत्व येणार, कारण या शहरामध्ये डेटा सेंटरच्या माध्यमातून लाखो लोकांना नोकऱ्या लागणार. मगाशी संदीप नाईकांनी उल्लेख केला इंटरनॅशनल एअरपोर्टचा, त्या एअरपोर्टच्या अनुषंगाने साधारण तीन एक लाख लोकांना नोकऱ्या लागतील. आपल्या शहरामध्ये तीन एक लाख डेटा सेंटरमध्ये लोकांना नोकऱ्या लागतील. आणि हे शहर तर निराळं स्वरूप त्या ठिकाणी घेते. हे शहर का तर नुसतं राहण्याचं नाही, व्यापाऱ्याचं केंद्र झालेलं आहे, एकूण माहिती साठवण्याचं आणि माहिती पुरवण्याचं सेंटर झालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्यकाळाच्या अनुषंगानं तुम्हाला एक सांगतो की पूर्वी लोक लंडनला शिकायला जायचे, ऑस्ट्रेलियाला, न्यूझीलंडला वगैरे. आता तिकडचे विद्यार्थी आपल्याकडे शिकायला यायला. तुम्हाला कल्पना आहे का नाही? महारा भारतामध्ये पुणे हे जसं सेंटर आहे, पुण्याचा व्याप मोठा आहे, परंतु त्यामानानं नवी मुंबईचा व्याप छोटा असला तरी सुद्धा महाराष्ट्रातलं सेकंड एज्युकेशन सेंटर हे नवी मुंबई आहे. आणि ते तुम्ही आणि आम्ही सर्वांनी जप जोपासायचं आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये तुम्हाला शुभेच्छा देताना मी तुम्हाला एकच सांगतो की आत्मविश्वास ढळता कामा नये. कालची मॅच तुम्ही बघितली असेल तर त्यामध्ये रोहित शर्मानं सर्वांच्या मध्ये मिळून मिसळून त्या ठिकाणी सगळ्यांना त्यांचं ब्रेनमधला असलेला टेन्स हा कमी केला होता. आता शेवटच्या टप्प्यामध्ये तर क्लासेन बॉलिंग करत बॅटिंग करत असताना संपलं होतं ना, परंतु ते आत्मविश्वास असल्या कारणाने कुठे कोणाला वापरावं, कसं धीर धरावा आणि परिपूर्ण त्या ठिकाणी एकूण टीम टीम सांघिक शक्ती ही काय असते कालच्या भारताने जिंकलेल्या मॅचमधून समजते. त्यांचं कौतुक करताना ते कसे वागले, पहिल्या मॅच पासून तर शेवटच्या मॅच पर्यंत तुम्ही सगळे ते हायलाइट बघा. म्हणजे साऊथ आफ्रिका सुद्धा जिंकलीच होती, परंतु ते निसटत्या एकूण फरकाने, परंतु भारतीय खेळाडूमधला आत्मविश्वास, द्रविडची असलेली त्याची जी कामगिरी, या सर्व गोष्टीवर तुम्ही त्या एक ती टोटल वर्ल्ड कप टी ट्वेंटीचा तुम्ही जर पूर्ण एपिसोड अभ्यासला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला फार काही शिकता येईल आणि ते तुम्ही शिकावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. रजा घेतो. जय हिंद, जय भारत.